तर मंडळी बघा, आता इथे तुम्ही लाडू बघताय, तर हा लाडू आहे आंब्यापासून बनवलेला. आंबा आणि डेसिकेटेड कोकोनट यापासून मी हे लाडू बनवलेले आहे आणि अतिशय सुंदर असे आपले लाडू इथे झालेले आहे. तर इथे आपल्याला ओलं खोबरंसुद्धा वापरायची गरज नाही आणि डेसिकेटेड कोकोनट बाहेरून आणण्याची सुद्धा गरज नाही. आपल्या घरामध्ये जे खोबरं असतं कोरडं ते तुम्ही किसून घेतलं तरी चालेल, त्यापासून सुद्धा छान असे लाडू असे तयार होतात. तर बघा, आता इथे गॅसवरती मी एक पॅन घेतलेला आहे आणि या पॅनमध्ये आपल्याला एक कप डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. तर हा माझा दोनशे ग्रॅमचा कप आहे. तर तुमच्याकडे जर असे मेजरमेंटचे कप नसतील तर तुम्ही घरातली एखादी वाटी किंवा कप जर असेल तर त्याचं मेजरमेंट तुम्ही घेऊ शकतात. तर आता हे जे डेसिकेटेड कोकोनट आहे तर हे थोडं आपल्याला हे खोबरं आपल्याला थोडं थोडंसं सोनेरी कलर येईल तोपर्यंत आपल्याला या खोबऱ्याला भाजून घ्यायचं आहे. आणि बघा, मगाशी मी सांगितलं तुम्हाला, तुमच्याकडे जर हे खोबरं नसेल तर तुम्ही घरातलं खोबरं किसूनसुद्धा असं आपली ही जी खोबऱ्याची पूड असते ही तयार करू शकतात. तर बघा, आता आपल्याला थोडं पाच मिनटं झालेले आहे आणि आपलं हे जे खोबरं आहे त्याची क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे आणि नंतर आपल्या ह्या खोबऱ्याचा कलर हा चेंज होणार आहे. तर बघा, यात जर थोडं मॉइश्चर असलं तर ते निघून जाईल आणि हे खोबरं थोडं छान असं खरपूस आपण जर भाजलं तर आपल्या लाडूची चवसुद्धा छान लागेल. त्यासाठी हे खोबरं आपल्याला कमीत कमी पाच ते सात मिनिटासाठी हे गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर बघा, आता हे खोबऱ्याचा कलर आपला चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे आपलं हे खोबरं इथे भाजायला हवं. तर बघा, आता छान मंद गॅसवरती मी हे खोबरं इथे भाजून घेणार आहे आणि आता इथे मी हा गॅस बंद केलेला आहे. पण आपलं हे जे पॅन आहे हे गरम आहे म्हणून मी थोड्या वेळासाठी हे खोबरं असं इथे हलवून घेते आहे. तर बघा, आता इथे घेतलेला आहे मी केशर आंबा. तुमच्याकडे जर केशर आंबा नसेल तर तुम्ही हापूस आंब्यापासून सुद्धा बनवू शकतात किंवा राजापुरी आंबा असतो, तोतापुरी आंबा असतो, तुम्ही कोणत्याही आंब्यापासून हे लाडू बनवू शकतात. तर आता आपल्याला हा जो आंबा आहे त्याचे वरचे जे साल आहे ते काढून घ्यायचे आहे. आणि बघा, आता हे वरचे साल काढल्यानंतर आपण जो गर आहे आपला आतला तर तो आता आपल्याला थोडं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. तर आता इथे घेतलेलं आहे मी एक मिक्सरचं जार आणि त्यात आता आपल्याला आंब्याच्या बारीक बारीक फोडी अशा करून टाकायच्या आहे. तर एकदम बारीक पण नाही, थोड्या मोठ्या केल्या तरी चालेल, कारण ते आपल्याला मिक्सरला बारीकच करायचं आहे. तर बघा, आता ह्या आंब्याच्या फोडी मी अशा करून घेतलेल्या आहे. आणि आता इथे घेतलेला आहे मी एक कप खडी साखर. तर बघा, आता आपल्याला हा जे लाडू आहे तर हे खडी साखरेपासून बनवायचे आहे आणि खडी साखर आपल्याला उन्हाळ्यासाठी अतिशय चांगली असते, कारण ती गार असते म्हणून उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त खडी साखरेचा वापर करावा. आणि आता इथे घेतलेला आहे मी आपण जे भाजलं होतं ते खोबरं, तर हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचं आहे.
तर बघा आता हे मिक्सरला मी असं थोडं जाडसर काढलेलं आहे, कारण मी खडी साखरचे अख्खे खडे टाकले होते म्हणून ते एकदम बारीक काही झालेलं नाही. पण आपण जेव्हा ते गॅसवरती मेल्ट करू तेव्हा ते खडी साखर एकदम पातळ होऊन जाईल, आपली ती विरघळून जाईल. तर ते काही घाबरायचं कारण नाही, ते जाड जरी राहिली तरी चालेल. आणि काय होतं, ही खडी साखर फोडायची, मग मिक्सरला काढायची, आपले मिक्सरचे जे जार असतात ते सुद्धा खराब होतात. म्हणून आपण डायरेक्ट जर ही अशी खडी साखर टाकली तर त्याचं पाणी होतं आणि ते वितळते. तर बघा आता यात आपण हे खोबरं, खडी साखर आणि आंब्याचा गर तर हे टाकलेलं आहे. तर आपल्याला हे आता छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता हे शिजवताना कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे. हे जर तुम्ही असं ठेवून दिलं आणि बाजूला झाले तर हे खाली चिपकेल आणि ते जर करपलं तर आपलेच आंब्याची जी टेस्ट आहे तर ती छान अशी लागणार नाही. म्हणून आपल्याला कंटिन्यू हे असं पाच ते सात मिनिटासाठी हलवायचं आहे. म्हणजे आपलं हे जे मिश्रण आहे तर हे थोडंसं घट्टसर होईल आणि घट्टसर झाल्यानंतर ते पॅनपासून सुटायला लागेल. तर बघा आता साईडनं जे आपलं लागतं इकडं तिकडनं जे मिश्रण आपलं साईडला लागतं ते ते पण आपल्याला इथे मध्ये असं टाकून घ्यायचं आहे. कारण काय होईल, ते जर साईडने असं कडक झालं तर आपले लाडू हे सॉफ्ट येणार नाही आणि ते कडकपणा त्या लाडूमध्ये लागेल. म्हणून संपूर्ण चारही बाजून आपल्याला ते असं छान असं एकजीव करायचं आहे. तर बघा आता आपण जे खडी साखरेचे खळे टाकलेले होते तर ते छान असे मेल्ट झालेले आहे आणि पातळ आपलं हे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. तर आत्ता इथे आपण जे लाडू बनवतो आहे तर ते लाडू तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकतात, कारण आपण यात काहीच असं उपवासाला जे चालत नाही ते टाकलेलं नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही उपवासा दिवशी जरी हे लाडू खाल्ले तरी चालतील. आणि बघा आता आंब्याचा सीझन आहे, आता हे कमी कमी होत चाललेलं आहे आंब्याचं सीझन. तर तुम्हाला जर हे लाडू मिठाई असं जर आवडत असेल तर तुम्ही हे घरी तयार करू शकता. आणि बऱ्याच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती आंब्यापासून रेसिपी बनवलेली आहे, तर तुम्ही चॅनलला व्हिजिट देऊन तुम्ही त्या रेसिपी बघू शकता. तर बघा आता किती छान आपलं हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे आणि त्यातला जे पाण्याचा अंश आहे तो सुद्धा कमी झालेला आहे आणि क्वांटिटी पण कमी आपल्याला इथे जाणवते आहे. तर असं छान असं आपण हलवत राहायचं, कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे आपलं ते मिश्रण एकजीव पण होतं. तर बघा मंडळी आता हे गोळा तयार व्हायला मला इथे दहा मिनिट लागले. तर बघा आता आपण जेव्हा हलवतो आहे तर पॅनपासून हा गोळा आपला बाजूला होतो आहे, म्हणजे आपलं हे जे मिश्रण आहे तर हे छान असं तयार झालेलं आहे. तर बघा आता तुम्हाला दाखवते मी हे मिश्रण कशा प्रकारे तयार होतं. आपण बघा हे उलटणं मी त्यात ठेवलेलं आहे आणि ते उभं राहिलेलं आहे. म्हणजे आपलं जे हे लाडू बनवतो तर हे लाडू बनवण्यासाठी हे जे मिश्रण आहे आपलं हे रेडी झालेलं आहे. तर याची अशी खूण आहे की हे आपण मध्ये उभं करून पाहायचं, उलटणं किंवा आपला चमचा जरी असेल तरीसुद्धा तुम्ही ते तसं करू शकतात. तर बघा मंडळी आता आपला हा गोळा आहे तर हा छान तयार झालेला आहे आणि एकदम घट्ट पण झालेला आहे आणि गार पण झालेला आहे. तर आता आपल्याला यापासून छोटे छोटे असे तुम्हाला ज्या साईजमध्ये लाडू वळायचे असतील तर त्या साईजमध्ये तुम्ही लाडू वळू शकतात, लहान मोठे असे तुम्ही हे लाडू इथे वळू शकतात. तर बघा असं एवढं कोरडं मिश्रण आपलं व्हायला पाहिजे. आणि आता यापासून आपण छान असे लाडू वळूयात.
तर मंडळी बघा किती छान लाडू आपल्या इथे तयार झालेला आहे. आणि इथे घेतलेलं आहे मी थोडं डेसिकेटेड कोकोनट. तर त्यामध्ये आपल्याला ते असे थोडे डीप करायचे आहे, म्हणजे आपले दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात हे लाडू. तर तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता आणि फक्त असे लाडूसुद्धा तुम्ही वळू शकता. तर बघा आता असा एक एक लाडू तुम्हाला मी इथे वळून दाखवते. आणि आपल्याला हे लाडू जे आहे तर एका पेपरमध्ये ठेवायचे असे, ते बाऊल असतात त्या बाऊलमध्ये आपल्याला हे लाडू असे छान असे इथे ठेवायचे आहे. तर आता परत तुम्हाला मी दुसरा लाडूसुद्धा वळून दाखवते. तर बघा आहे ना एकदम सोपी रेसिपी, घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर बघा आता दुसरा लाडूसुद्धा इथे आपला तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण इथे हे सर्व लाडू इथे वळून घेतलेले आहे. तर एक कप आंबामध्ये आणि एक कप डेसिकेटेड कोकोनटमध्ये आपले हे एवढे लाडू इथे वळून तयार झालेले आहे. तर बघा आता हे लाडू झालेले आहे, तर याच्यावरती थोडं डेकोरेशन मी करते. तर माझ्याकडे ते सिल्वर वर्क नव्हतं, तर हे जे वर्क आहे तर हे मी नेहमी केकला डेकोरेशन करते या वर्कने. तर यामुळे या वर्कचं आपण इथे थोडं डेकोरेशन करूया, म्हणजे आपले हे जे लाडू आहे तर ते खूप छान असे सुंदर दिसतील. तर सगळे लाडूला मी वरून हे असं छान असं डेकोरेशन इथे करून घेणार आहे. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही नाही लावलं तरी चालेल, असे प्लेन ठेवले तरी काही हरकत नाही. तर मी हे थोडं डेकोरेशनसाठी इथे तुम्हाला दाखवते आहे. तर आता हे असे लाडू आपले तयार झालेले आहे आणि तुम्हाला जर आवडले तर हे लाडू नक्की तुम्ही तयार करा. आणि तुमची रेसिपी कशी झाली, तुमचे लाडू घरातल्या लोकांना आवडले का नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवर नक्की तुम्ही व्हिजिट देत राहा. आणि बघा आता हे लाडू इतके सुंदर आपले इथे दिसत आहे. तर चला मग भेटूया आपण अशाच एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.